आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. केंद्र सरकारने 25 नोव्हेंबर रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत पॅन कार्डबद्दल नवीन धोरण जाहीर केलं आहे. या बैठकीमध्ये केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पॅन 2.0 प्रोजेक्टला मंजुरी दिली आहे. त्यामुळे तुमचे पॅन कार्ड आता बदलणार आहे. हे पॅन कार्ड कसे असेल, ते अपडेट करावे लागेल का, QR कोडचा उपयोग काय, असे अनेक प्रश्न अनेकांना पडली आहेत. आज आपण येणाऱ्या नव्या पॅन कार्डशी संबंधित महत्त्वाची माहिती 10 मुद्द्यांमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुमचा सर्व गोंधळ दूर होईल. पॅन कार्ड अपग्रेड करण्यामागचे मुख्य कारण केंद्र सरकारचे धोरण आहे. पॅन अपग्रेडसाठी पॅन 2.0 लॉन्च केले जाईल. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या मते पॅन 2.0 प्रकल्प हा एक ई गव्हर्नन्स उपक्रम आहे. पॅन प्रमाणिकीकरण सुलभ आणि सुरक्षित करणे हे यामागील उद्देश आहे. 2. नवीन पॅन कार्ड बनवणे देखील खूप सोपे आहे. तुम्ही ते प्रिंटेड आणि डिजिटल दोन्ही प्रकारे बनवू शकता. आयकर विभागाने अनेक पे नियर बाय आणि किरकोळ स्टोअर्सना पॅन सर्व्हिस एजन्सी म्हणून जाहीर केले आहे. येथे तुम्हाला ठराविक रक्कम देऊन सुविधा घेता येतात. यात पॅन कार्ड प्रत्यक्ष बनवले आहे. यामध्ये किराणा दुकान, mobile recharge outlet, travel agency इत्यादींचा समावेश आहे. तुमचे जुने पॅन कार्डचे पुढे काय होईल, ते उपयोगात येईल की नाही, हा प्रश्न तुमच्या मनात येत असेल तर त्याबद्दल सांगायचं झाल्यास ज्यांच्याकडे जुने पॅन कार्ड आहे त्यांनी काळजी करण्याची गरज नाही. नवीन आल्यानंतरही जुन्या पॅन कार्डची वैधता संपणार नाही, ते पूर्वीप्रमाणेच वैध राहील. प्रत्येक व्यक्तीकडे पॅन कार्ड असणे आवश्यक आहे आणि जर तुमच्याकडे जुने पॅन कार्ड असेल तर त्याचा क्रमांक तोच राहील, पण तुम्हाला हे पॅन कार्ड अपडेट करावे लागेल. जर तुमच्या मनात हा प्रश्न येत असेल की पॅन कार्डमधील डेटा सुरक्षित असेल की नाही, त्यानंतर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितल्यानुसार अपग्रेड केलेल्या पॅनमधील डेटा पूर्णपणे सुरक्षित असेल. यासाठी पॅन डेटा होल्ड प्रणाली राबवली जात आहे. चांगल्या डिजिटल अनुभवासाठी पॅन 10 सेवांचे तंत्रज्ञान आधारित परिवर्तन निश्चित करेल. त्यासाठी सरकारने या प्रकल्पावर 1435 कोटी रुपये खर्च करण्याचे सांगितले. पॅन आणि आधार लिंक करणे आधीच अनिवार्य आहे. इतर आर्थिक माहितीही पॅन 2.0द्वारे एकत्रित केली जाईल. यामुळे कर प्रणाली अधिक पारदर्शक आणि प्रभावी होईल. याशिवाय जुन्या पॅन कार्डचा डेटा नवीन डिजिटल मानकांशी जोडला जाईल. यामुळे व्यवहार आणि कर भरण्यास गती मिळते. पॅन कार्ड भविष्यात सर्व प्रकारच्या आर्थिक व्यवहारांसाठी एकच ओळखपत्र म्हणून काम करेल आणि यामुळे डेटा सुरक्षित देखील वाढेल. तुम्हाला हे पॅन कार्ड मोफत मिळू शकते. QR कोडसह पॅनसाठी वेगळा खर्च करण्याची गरज नाही. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.